या ठिकाणी 52व्या विज्ञान प्रदर्शनी अंतर्गत विनायक शाळा विसोरा या ठिकाणी प्राथमिक विभागातून शैक्षणिक साहित्य प्राथमिक शिक्षकांनी सुद्धा त्यांनी मांडणी केलेली आहे. त्या संबंधानं मी कोरची तालुक्यातून नरेश रामटेके सर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांनी सुद्धा या ठिकाणी शैक्षणिक साहित्याची मांडणी केलेली आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्या त्या शैक्षणिक साहित्याविषयी. तर सर नमस्कार.
नमस्कार सरजी.
आपण केलेल्या काही नाविन्यपूर्ण काही या ठिकाणी शैक्षणिक साहित्य असतील गणित विषयाचे किंवा इतर विषयाशी संबंधित, तर आम्हाला थोडंसं त्याचं जाणीव करून द्यावं.
तर मी सर्वप्रथम सर हे साधी पाटी होती, ते पाटी फेकलेली होती, म्हणजे टाकावापासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा माझा प्रयत्न आहे.
छान.
म्हणजे आपली शाळा कशी आहे, जास्तीत जास्त आपल्या मुलांना म्हणजे जे बेसिक आहे, बेसिक क्रिया येत नाही, तर खास करून आमच्या इकडे संख्याज्ञान म्हणजे संख्या वाचन करताना त्यांना खूप अडथळा जातो. म्हणून आपण कामामध्ये व्यस्त राहिल्यानंतर मुलांना विविध उदाहरणं देण्यासाठी आपल्याकडे तेवढी वेळ नसते, म्हणून मी छोटासा म्हणजे साधन बनवलेलं आहे. याच्यामध्ये काही कमी खर्चामध्ये पहा सर, आता ही संख्या तयार झालेली आहे. समजा आपली मुलं लहान असतील तर आपण हे दोन अंक इकडचे काढून घ्यायचा आहे. समजा आता ही संख्या बनलेली आहे 82,151, असे कितीतरी संख्या बनलेली आहेत इथं. समजा आता हे उदाहरण सोडून झाले असतील, यांची आपण स्थानिक किंमत, त्यांची दर्शनी किंमत आपण विचारू त्यांना. समजा हे झाले असतील तर त्यांना आपण हे पलटवून दुसरी संख्या तयार झाली इथं.
म्हणजे संख्यांचा स्तर, स्थानिक किंमत वाढत चाललेली आहे.
वाढत चालली किंवा मग आपण कमी करू शकतो समजा.
वाढत चालली आहे, म्हणजे वर्गाच्या
हा, आता समजा इकडे बदलवला म्हणजे 4 अंकी संख्या, 5 अंकी संख्या आपण टाकू शकतो.
वर्गाच्या लेवलनुसार.
समजा आता 1 अंकी संख्या, 2 अंकी संख्या, अशा पद्धतीचे आपण म्हणजे एकाच याच्यामध्ये कितीतरी उदाहरणं तयार झालेली आहेत. म्हणजे आपण आपलाही वेळ वाचते, विद्यार्थ्यांचा वेळ वाचते. समजा त्यांना ह्या संख्या आवडल्या नसतील तर आपण दुसऱ्या संख्या ते आपल्याला लावू शकतात, पलटवू शकतात किंवा दुसरे देऊन आपले घेऊ शकतील. माझ्याकडे हे खाली डबे भरपूर आहेत सर, तर त्यांचा काहीतरी उपयोग व्हावा म्हणून त्यांच्यासाठी संख्या वाचन बनवलेली आहे. आता जनरली आपण जास्तीत जास्त अशा साध्या संख्या घेतो, पण दशमलव संख्याची आपल्याला ओळख करून घ्यायची असेल तर त्याची सुद्धा मी इथं हे केलेलं आहे. म्हणजे जनरली साध्या संख्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाचता येतात, परंतु आता ही संख्या वाच म्हणला तर त्यांना वाचता येत नाही. म्हणून आता ही साधी संख्या वाचताना 12.26 ह्या संख्येचं वाचन होऊ शकते. समजा विद्यार्थ्याला वाटत आहे की आपल्याला दुसरं आता करायचं आहे, तसं वारंवार आपण सरावासाठी त्यांना देऊ शकतो. समजा वाटत आहे की याच ठिकाणी पॉइंट कशाला, दुसऱ्या ठिकाणी पाहिजे, तर आपण या ठिकाणी सुद्धा आपण पॉइंट घेऊ शकतो. म्हणजे आता 129.5 ही संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. आता हा तक्ता आहे सर, हा आपल्याला वाटते पाहायला एकदम साधा, परंतु हा तक्ता साधा नसून हा बहुउपयोगी तक्ता आहे. जसं आता विद्यार्थ्यांना 1 ते 7चे विद्यार्थी असतील किंवा 1 ते 5चे विद्यार्थी असतील, त्यांना विचारू आपण मागची संख्या कोणती, पुढची संख्या कोणती, 46च्या मागची संख्या ही याद्वारे आपण सांगू शकतो. विद्यार्थी स्वतः सराव करू शकतात.
बऱ्याचशा आमच्या शिक्षक लोकांना सुद्धा माहिती नाही की दोन कर्णांची बेरीज ही नेहमी सारखीच असते. समजा आपण कामामध्ये व्यस्त असू तेव्हा 46 आणि 57ची बेरीज आणि 56 आणि 47ची बेरीज ही एकदम दोन्ही सारखीच असते. त्याच्यासाठी आपण साधा उदाहरण घेतोय. 1 आणि 12 13 आणि 11 आणि 2 13. म्हणजे विद्यार्थ्यांना याद्वारे माहिती होईल की आपला हा जो 31 100चा चार्ट हा साधा चार्ट नसून याद्वारे म्हणजे जादूसारखी आपण प्रयोग या ठिकाणी करू शकतो. याचा विकसित करू शकतो.
म्हणजे अनेक क्षमता आपण विकसित करू शकतो विद्यार्थी.
म्हणजे बेरजेचे, वजाबाकीचे. आता साधी आपल्याला बेरीज करायची आहे, समजा मला 25 मध्ये 9 मिळवायचे आहेत, तर जेव्हा बेरीज करतो तेव्हा आपण पुढे जातो, म्हणून 25 मध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 म्हणजे 9 घर तो पुढे जाईल. म्हणजे आपण जे मनामध्ये क्रिया करतो हे विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे. तर त्याचे 34 उदाहरण होईल. समजा वजा करणे म्हणजे तो मागे येईल. जसं आता 26 मधून आपल्याला 4 वजा करणे तर तो मागे येईल. समजा दशक संख्या असेल तर तो एक घर इकडे मागे येईल आणि दशक संख्यामध्ये असेल तर तो एक घर पुढे जाईल. आता याच्यामध्ये सर मी एक आता समजा आता हा 3चा पाढा आहे, हा 3ची आणि आपल्याला एखाद्या संख्येची आपल्याला लसावी काढणे आहे. समजा आता ही कोणती संख्या आहे, 9 आहे समजा, तर यांची लसावी आपल्याला काढता आला पाहिजे. 3च आहे ना? नाही, हा तर 9चा पाढा तयार झालेला आहे आणि हा 1चा आहे समजा. हा दुसरे घेतो मी, इथं लिहिलं हे 6चा आहे सर. तर आता आपल्याला यांची लसावी काढणे आहे, तर यामध्ये भरपूर सारे कॉमन विभाज्य आलेले आहेत, म्हणजे 18, 36, 54, 72, 90. पण मुलांना नेमका लसावी म्हणजे नेमका काय, तर लहानात लहान जो सामान्य विभाज्य आहे म्हणजे पाड्यातील येणारी संख्या, तर त्यांची लसावी ही 18 येणार.
सामान्य विभाजन.
तर याच्यामध्ये भरपूर सारे सांगता येईल सर. हे म्हणजे सराव इथं दिलेले आहेत सरावाचे वगैरे, पण आपल्याकडे वेळ कमी असेल.
पण इथं हा हे 90 पण दिसतोय का?
हो, 90ही आहे, परंतु तो मोठ्यात मोठे झाला, आपल्याला लहानात लहान घेणे आहे.
मोठ्या.
आता जसं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कन्वर्ट करता येत नाही. समजा एखादा आता मीटर आहे, समजा आता 3 मीटर म्हणला तर आपल्याला सेंटीमीटर मध्ये कन्वर्ट करणे आहे, तर आपण सेंटीमीटर करून घ्यायचा आहे, म्हणजे 300 सेंटीमीटर झाला समजा तो. आता समजा आता 3 मीटर म्हणजे किती किलोमीटर मध्ये कन्वर्ट करणे आहे, जसा तर आपल्याला किलो मध्ये कन्वर्ट करणे आहे, म्हणून आपण किलोच्या घराला आता बाजूला करून घ्यायचा, म्हणजे 0.003 हा त्याचा उत्तर येईल. समजा आपल्याला डेकामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर 0.03 असं कन्वर्शन होईल त्याचं. हा संख्या तशी द्या. हा नाही म्हणजे पलटवताना मी आता सांगलो पलटवून. समजा आता तुम्हाला इथं 5 आहे समजा, म्हणजे 35 डेसी झाले. आता 35 डेसी, आता मीटर होणार नाही, आता 35 डेसी, 35 डेसीचे आता मिलीमध्ये कन्वर्ट करणे आहे तर 3500 मिली होईल समजा. इकडे करायचं असेल तर कन्वर्ट. ही एक घडी बनवलेली आहे सर. विद्यार्थ्यांना कधी कधी काट्याद्वारे घडी समजत नाही, तर आता मी समजा 11 वाजून आपल्याला 25 मिनिट दाखवला, तर 11 वाजून इथं 25 मिनिट इथं डिजिटल सुद्धा दिसेल. इथं समजा 35 आहे तर 35 सुद्धा दिसेल. म्हणजे मुलांना काट्याद्वारे समजावून सांगण्यासाठी काही दिवस त्यांना प्रॅक्टिससाठी, जसं मग काही दिवस मग ते नाही राहिले तरी त्यांना प्रॅक्टिस करू शकतात ते. उपक्रमाचे विद्यार्थ्यांना वाचन यावं म्हणून हे सेपरेट कटआउट्स म्हणजे सरांच्याच माध्यमातून आम्ही बनवले मदतीने. तर या कटआउट्सचा खूप आपल्याला फायदा झाला. जसं आता मला उ याची ओळख देणे आहे, तर हु म्हणजे वेगवेगळे, जसं इथं हु, नु असे वेगवेगळे आपण इथं दाखवू शकतो. जाईल मॅडम. जू, हु असं म्हणजे एकाच याच्यामधून आपण सलग विद्यार्थ्यांना सांगितलं तर सलग त्यांना येते, परंतु बाकीचे असं अधामधात घेतलं तर त्यांना अडचण निर्माण होतात. आता हे मसावीचं उदाहरण आहे सर. ठीक आहे.
ठीक आहे. अशा प्रकारे नरेश रामटेके सर कोरची यांनी या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं प्रदर्शन केलेलं आहे, मांडणी केलेली आहे. यामधून यांनी बऱ्याचशा अशा गणितीय संकल्पना, मूलभूत संकल्पना, बेसिक कॉन्सेप्ट जे क्लिअर करायचे होते ते या माध्यमातून विविध साहित्यातून त्यांनी ते कशा कॉन्सेप्ट क्लिअर होतील, मूलभूत क्षमता कशा विकसित करतील, विद्यार्थ्यांच्या ज्या काही संकल्पना असतात त्या कशा संबोध जे असतात ते कसे स्पष्ट करता येतील या संबंधाने ह्या विषय शैक्षणिक साहित्याची मांडणी केली आणि निश्चितच या शैक्षणिक साहित्याचा वापर त्यांच्या त्या विद्यार्थ्यांसाठी होईल आणि त्या गणितीय क्षमता ज्या आहेत त्या विकसित होतील अशा प्रकारचे साहित्य त्यांनी मांडले आहे. शुभेच्छा सर.
धन्यवाद सरजी, पूर्णपणे ऐकून घेतल्याबद्दल.
अभिनंदन तुमचे. छान.
धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.